केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या वतीनं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त देशभर शिक्षण सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. या उपक्रमाअंतर्गत पुण्यातल्या शिवाजी मराठा हायस्कूलमध्ये पालक, विद्यार्थी आणि शिक्षकांनी एकत्रित वृक्षारोपण केलं. यावेळी मुलांना पोषण आहाराचं महत्त्व सांगितलं गेलं. तसंच जंक फूड आणि उघड्यावरचं अन्न खाल्ल्यामुळे होणाऱ्या नुकसानाबाबत प्रबोधन करण्यात आलं. या सप्ताहाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना पायाभूत संख्याज्ञान, पारंपरिक खेळांचं महत्त्व, डिजिटल उपक्रम याबाबतही माहिती देण्यात आली. यावेळी शाळेच्या आवारात विविध पौष्टिक फळं, त्यापासून तयार केलेल्या पदार्थांचे स्टॉल उभारण्यात आले होते.
आज शाळेमध्ये वृक्षारोपण केले. शाळेमध्ये विविध प्रकारचे कडधान्य, रसांचा अनुभव सांगितला. रस कुठले गुणकारी आहेत, जंक फूडविषयी सांगल्या. जंक फूड शरीरासाठी हानिकारक आहे. ज्या गोष्टी चांगल्या नाही आहेत ते खाऊ नये, तेलकट तुलकट खाऊ नये. परत आमच्या शाळेत आज रस, फळं, कडधान्य आणि भाज्या ह्यांचे आज आम्हाला दाखवणी केली आहे.
पोषण आहारामध्ये आम्ही मुलांना सांगितलं की बर्गर, पिझ्झा हे खाऊन काय त्रास होतो, जो पौष्टिक आहार देणार आहे, मग ज्यूस असतील, फळं असतील, भाजीपाले असतील, हे कडधान्य असतील, हे सगळं आम्ही त्यांना वाढलं ताटामध्ये किंवा आम्ही त्यांना दिलं शाळेतर्फे. आणि त्यांच्या आई ज्या झाडं लावायला आल्या होत्या त्यांनासुद्धा आम्ही सांगितलं की अशा प्रकारे अन्न मुलांना द्या.